धायरी गावातील नागरिकांमध्ये लोकप्रतिनिधी विरोधात प्रचंड असंतोष निर्माण झालाय. विधानसभा निवडणुकीच्या वेळी दिलेली कर कपातीची आश्वासनं अद्याप पूर्ण झाली नसल्यानं ग्रामस्थ संतप्त झालेत. नागरिकांचं म्हणणं आहे की देवेंद्र फडणवीस यांनी प्रचारसभेत भीमराव अण्णा यांच्या पाठपुराव्यामुळं कर कपात झाली असं खोटं श्रेय दिले. त्यानंतर पेढे वाटून, गुलाल उधळून आनंद उत्सव साजरा करण्यात आला. मात्र निवडणुकीला वर्ष उलटून गेलं तरी कर कपात लागूच झाली नाही. ग्रामस्थांनी सवाल केलाय की पुणे महापालिकेचा टॅक्स कमी करण्याचा अधिकार आमदारांकडे आहे का? आणि जर नाही तर लोकांची दिशाभूल का करण्यात आली? प्रॉपर्टी व्यवहारासाठी नागरिकांना पूर्ण टॅक्स भरावा लागत असताना ही थट्टा का सुरू आहे? याबाबत ग्रामस्थांनी इशारा दिलाय की त्वरित निर्णय न घेतल्यास तीव्र आंदोलन छेडलं जाईल. या सभेला मोठ्या संख्येनं ग्रामस्थ उपस्थित होते. त्यात धनंजय बेनकर, निलेश दमिष्टे, सनी रायकर, महादेव पोकळे व जिल्हा परिषद सदस्य सुरेखाताई दमिष्ठे यांचा समावेश होता. Shivshahi News प्रतिनिधी पारस मुथा, पुणे.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.